साऊ पेटती मशाल, साऊ आगदी जलाल. ऐकले का कधी? साऊ शोषिताची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल. काय सावित्रीबाईंचं काम आहे. आता थोडं कीर्तनकारांनी समाज सुधारक पण सांगितले पाहिजेत. तुम्ही सगळे ज्ञानी आहात, नाही तर तुम्ही जर जात मानली असती तर तुम्ही कशाला हा बाबा इथं बोलावला असता. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
केले कर्म झाले तेची भोगा आले आणि उपजले मेले आयसे किती किती आले आणि किती गेले हो. आपण नाही म्हणलं तरी आपल्याला यायलाच लागणार आहे. आपण काही संत नाही, पण देवाच्या बाबतीत वेगळं आहे बरं का. देव स्वेच्छा प्रारब्धात नाही आहे, देव परीच्छा प्रारब्धात येतो. म्हणजे काय, याला काय प्रमाण शंभर टक्के आहे. देव हे परेच्छा प्रारब्धात येतात, म्हणजे दुसऱ्याच्या इच्छेने देव अवताराला येतात. आणि याला रूपाबळी आणि करुणी खळे विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
म्हणजे याचा अर्थ असा आहे, संतांची ती ताकद आहे, संतांच्या ती पावर आहे. ते म्हणू शकतात घेईन मी जन्म, नहीं तो तुम कल उठेंगे न वटे पे खडे रहेंगे, वाट्या उभा राहता म्हणा घेईन मी जन्म. हे क्या जमने वाला आहे होय?
नाही.
सोपं आहे का हे? बळेविन शक्ती जेवढा आपला पराक्रम तेवढंच आपण बोलाय.
बोलू नये.
आपण नाही ना म्हणू शकत घेईन मी जन्म. पराक्रमानुसार आपण बोलायचं असतं. संतांची ताकद वेगळी आहे. बेचाळीस वर्ष परमार्थ केलाय तुकोबारायांनी आणि एवढा समाजाने त्रास दिला तुकोबारायांना. तुकोबाराय सांगतायत, संत सनकादिकांना सांगतायत, आता एक करा म्हणले आता त्रासच सहन होत नाही, काय परमार्थ आहे. मायबाप एक दोन मिनिटं ऐका ना तुकोबारायांचा परमार्थ, काय जबरदस्त परमार्थ आहे. बेचाळीस वर्ष परमार्थ केला, इतका त्रास दिला समाजानं. अरे मारावं तुकोबारायांना, उकळतं पाणी तुकोबारायांच्या अंगावर पडावं, काय त्रास झाला नसेल का तुकोबाराय? उकळतं पाणी शिवबा कासाराच्या बायकोनी अंगावर टाकावं. उकळतं पाणी म्हणजे ते साधं नाही, थोडा जरी चटका लागला ना किती त्रास होतो आपल्याला. उकळतं पाणी अंगावर पडलं, जळो माझी काया लागला वनवा. कुणाला बोलवावं तुकोबारायांनी? हे मायबाप, तुमच्या जीवनात ही अडचणी असू द्यात, पण कधीतरी अंतःकरणातून त्या भगवान परमात्म्याला हाक मारा. जसा माझ्या तुकोबारायांसाठी येतो ना, तसा आपल्यासाठी आजही तो येण्यासाठी तयार आहे. आपला भाव शुद्ध हवा आहे.
अरे डोळ्यात पाणी आलं नसेल का तुकोबारायांच्या? अरे त्रास झाला नसेल का तुकोबारायांना? आजही जळो माझी काया लागला वनवा, ज्यावेळेस त्या जवानांना गोळी लागते ना त्यावेळेसही त्यांना वाटत असेल ना, ए देवा अरे जळे माझी काया लागला वनवा, धाव रे केशवा माये बापा, येशील का रे? अरे खूप त्रास होतोय रे, खूप त्रास होतोय देवा, येशील का रे? येतो बरं का भगवान परमात्मा ज्यावेळेस अंतःकरणातून बोलवतो ना, येतो. ए देवा अरे खूप त्रास दिला या समाजानं. कोण बोलतंय? तुकोबाराय सांगतायत. संता सं संत सनकादिकांना सांगतायत, जावा, निघालेत का? जाता जाता एक काम कराल का माझं? जाता जाता सांगा ना, एक काम करा फक्त, भगवान परमात्म्याला सांगा, देवाला सांगा की तुकोबारायांनी तुमची आठवण काढली म्हणून. तुम्ही संत, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. कुणाचा अधिकार आहे घेईन मी जन्म याजसाठी देवा? कुणाचा अधिकार आहे? माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. गेले संत सनकादिक, सांगितलं देवाला, देवा अरे तुकोबाराय खूप आठवण काढतायत रे तुझी, अरे जाणार आहेस का नाही तुकोबारायांना भेटायला? खूप त्रास दिलाय म्हणतायत समाजानं. आणि संत सनकादिक निरोप घेऊन आले बरं का. आणि त्यावेळेस ज्यावेळेस संत सनकादिक निरोप घेऊन आले ना, त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, आपल्या माहेरा जाईन मिया. कोण बोलतंय? निरोपया संता. आता प्रमाण लय होत्या, आपण जरा रेंजमध्ये होत. निरोपया संता हाती आला. तुमचं माहेर कोणतं आहे? बोला की. अरे ओरिजिनल माहेर सांगा, ओरिजिनल. काय प्रमाण? हा माझे माहेर पंढरी. आता लागली बोलायला, म्हणजे आता सुरू झाले का काय कीर्तन? पुढच्या वर्षी एरियात बी येऊन द्यायची नाहीत मला बारा वाजवल्यावर. काय टायमिंग झालाय? दहा? बरोबर, वीस मिनिटं राहिलेत आपल्याकडे. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे संत सनकादिकांनी निरोप दिला आणि संत सनकादिक सांगतायत. आणि त्यानंतर भगवान परमात्मा स्वतः आले. पहिला आला पुरुषोत्तम. स्वतः देवानं यावं, भगवान परमात्म्यानं यावं. अहो तुकोबारायांना घेण्यासाठी यावं. आणि तुकोबाराय सांगतात आता मी माहेराला जाणार आहे, मी संतांची ताकद सांगतोय, अरे घेऊ शकतात का जन्म? का स्वेच्छा प्रारब्ध आहे. आणि तुकोबारायांच्या समोर स्वतः भगवान परमात्मा उभा आहे, पण दारिद्र्य एवढं की काय करू जेवायला.
पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडगी जर्जर. दरदरीत पाण्या ए दादा माझी रांधियेल्या कन्या, आणि काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. काय करावं? देव म्हणतायत ए तू का अरे यायचं होतं ना माझ्याबरोबर, चल मग. नाही देवा आता जरा जेवण करून जा बर का. परिस्थिती काय, काहीच नाही घरात, पोळ्या करायला पाहिजे होत्या, चांगला चांगला आहार करायला पाहिजे, काहीच नाही. एवढ्या मूठ भर कन्या घेतल्या आणि पातीले भर पाण्यात टाकल्या. जेवायला कोण आले? तुकोबाराय. आता नुसता महाराज जेवा येऊ दे की, पंचपक्वान काय त्या महाराजाचा थाट बसायला बराबर आहे ना, म्हणजे हिथं बी माझा थाटच होता ना म्हणून सांगतोय. ए गोड मंडळी सगळी मला भेटली आल्या आल्या, असं वाटतं बरं वाटतं, छान वाटतं. ह्या जन्मात झालोय कीर्तनकार, पाप पुण्य समी समान जर झालं तर पुढच्या जन्मात बी माणसाचा जन्म मिळेल, आणि मिळला तर कीर्तनकारच होऊ दे, आणि नाही झालं तर माझ्यानंतर माझी पोरगी तरी इथे येऊ दे. काय मागायचं देवाला? तुम्ही बी काय मागू नका देवाला. देवा तुला द्यायचंच ना देवा, तर माझ्या घरात एक तरी वैष्णव निर्माण कर देवा, एक तरी वैष्णव निर्माण कर. ऐका, जगद्गुरु तुकोबारायांनी मूठभर कन्या घेतल्या, पातील्या भर पाण्यात टाकल्या. लय भारी झाले असत्यान का हो? होय सिद्धेश्वर महाराज, लय टेस्टी झाले असत्यान का? मूठभर कन्या पातील्या भर पाण्यात, लय चविष्ट झाले असत्यान का? बसा देवा जेवायला. देव जेवायला बसले, ती सपाट पात्र त्यातून त्या कन्या वाहू लागल्या बाजूला. आता ते कप्पे आले, पूर्वी सपाट होती, ती नारळाच्या पानावरच असायचं ती. ते पातळ कन्या अहो मूठ भर कन्या पातील्या भर पाण्यात ते वाढल्या. जो देव जेवायला बसले, साक्षात भगवान परमात्मा कुणालाच दिसेना, तुकोबारायांना दिसतायत. तेवढी तपस्या होती, तेवढी साधना होती. आणि त्यानंतर त्या कन्या वाहू लागल्या. तुकोबारायांना इतकं टेन्शन आलं, केविलवाना चेहरा केला तुकोबारायांनी. तुकोबाराय सांगतायत, देव मला घेण्यासाठी आलेत, माझा परमार्थ आज फलद्रूप झालाय, देव मला घेण्यासाठी आलेत आणि माझ्याकडे आहारही चांगला नाही, त्या कन्या पण पातळ झाल्या. पण देवाला कळतं बरं का, न सांगता त्याला सगळं कळतं, तुमच्या मनात काय तुमचं दुःख त्याला कळतं बरं का. तुकोबारायांच्या चेहऱ्याकडे देव पाहतायत. ए दादा दोन मिनिटं ऐका ना, तुकोबारायांच्या चेहऱ्याकडे देव पाहतायत आणि तुकोबाराय विचारतायत, काय विचारावं, काय अधिकार, काय ताकद आहे, काय शब्द आहेत, काय विचारतायत तुकोबाराय. ए देवा, वरपून कन्या खात होता बरं का देव, आणि तुकोबाराय विचारतायत, ए देवा कशा झाल्या रे माझ्या कन्या? विचारायला पाहिजे हो का हो तसं, पण तरी विचारतायत, ए देवा एक विचारू का रे तुला, सांग ना कशा झाल्या माझ्या कन्या? लय भारी नव्हत्या झाल्या बरं का माईबाप, लय टेस्टी नव्हत्या झाल्या, लय रुचकर पण नव्हत्या झाल्या. तरी देव भक्तासाठी काय उत्तर देतो ऐका ना, देव माझ्या संतांसाठी काय बोलतो ऐका ना. माझ्या तुकोबारायांचा अधिकार तुम्हाला सांगतो.
ए तुका, अरे सांगू का तुला तुझ्या कन्या कशा झाल्या तुका? ए तुका, तुझ्या कन्या इतक्या चविष्ट आहेत ना तुका. ए तुका, तुझ्या कन्या इतक्या स्वादिष्ट आहेत ना तुका. ए तुका, तुझ्या कन्या इतक्या रुचकर आहेत ना तुका. ए तुका, अरे तुझ्या कन्या इतक्या बलवान आहेत ना तुका. मला कृतयुगात, द्वापारयुगात, त्रेतायुगात राक्षसांना मारण्यासाठी दोनच हात लागले तुका, पण तुझ्या कन्या इतक्या बलवान आहेत ना, मला चतुर्भुज व्हावं लागलं, मला चतुर्भुज व्हावं लागलं. चार हाताचा द्रोण, अरे दोन हाताचा द्रोण केला, तीन हाताचा, आणि एका हाताने कन्या वरपून खाऊ लागले आणि तुकोबाराय चेहऱ्याकडे पाहतायत आणि देव सांगतायत, ए तुका, अरे इतक्या कन्या बलवान आहेत ना की मला चतुर्भुज व्हावं लागलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
स्वयेच्छा प्रारब्धात संत येतात, त्यामुळे ते म्हणू शकतात घेईन मी जन्म. अजून पहिल्या चरणावर नाहीये. अभंग म्हणजे समुद्र आहे, आपली तांब्यावर बुद्धीन किती बोलणार आहे, पण अकरालाच कीर्तन संपवणार हेही सांगतो. ऐका, मला परत लांबचा प्रवास आहे का, जवळून नाही आलो, उधर सातारे की उधर जाना आहे वापस. हा ऐका बरं का, पण काळजी करू नका. एनर्जी फक्त राजांविषयी थोडंसं तुमच्याकडून इकडून परवानगी घेतली म्हणून बोलतोय. शेवटी पंधरा मिनिटं राजेंवर बोलेल. छत्र.